पहिली गोष्ट तर ह्या दिसायला सुंदर दिसणाऱ्या ज्या पुऱ्या आहेत त्या पालकच्या नाही आहेत आणि दुसरी गोष्ट या शरीरासाठी पौष्टिक आहेत, खूप क्रिस्पी पण होतात, टेस्टी पण होतात. एक वेळा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि बघू शकता किती कुरकुरीत पण झाल्यात. त्याच्यासोबत मस्तपैकी मी झणझणीत अशी बटाट्याची भंडाऱ्यामध्ये भाजी बनवतात ना तर ती सेम तसली भाजी बनवली आहे. थोडंसं श्रीखंडसुद्धा घेतलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळींनो प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता पाण्याला थोडीशी उकळी फुटायला लागली ना का आपण ह्यामध्ये घालूया स्वच्छ धुतलेली मेथी. तर मी खूप कमी मेथी घेतली, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडेल किंवा जास्त तुम्हाला मेथी ह्यामध्ये वापरायची असेल तर वापरू शकता. आणि बघू शकता ही आपण लगेच या गरम पाण्यात आहे ना फक्त 2 मिनिट ठेवायचे आहे आणि अलटपलट करायचे त्याला, म्हणजेच मिक्स करायचं आहे असं झाराच्या मदतीने. आणि आपल्याला थंड पाण्यात ही मेथी टाकून ठेवायची आहे. तोपर्यंत काय करूया आपण, भाजी थंड होतीये तोपर्यंत आपण मस्तपैकी 4-5 छोट्या साईजचे बटाटे घेतले तर त्याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेऊयात. आता बटाटा होतोय तोपर्यंत आपण काय करतोय, मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भाजी ना मस्तपैकी पिळून घालायची, लय पण पिळायची नाही. अशी हलकी हलकी जशी आपण उचलतो ना पाण्यातनं तर हलकी हलकी तशीच पिळायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायची, कारण ह्यामध्ये आता स्वच्छ पाणी आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला एकदम त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मेथीची भाजी तर अशी आहे की आपण कशीही खाल्ली तर ती चांगलीच लागते, पण ह्या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी जर का खाल्ली तर ती एकदम टेस्टी लागेल आणि परत खायची इच्छा होईल. आणि आता अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी, श्रावण महिन्यामध्ये बरीचशी माणसं असतात ना तर लसूण आणि कांदा पूर्ण श्रावण महिन्यामध्ये खात नाहीत, तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण की मी भाजीमध्ये किंवा कुठंच पुरीमध्ये मी लसूण आणि कांद्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे फक्त मी आलं कट करून घेतलेलं लांबसडक आणि कोथिंबीर दोनच गोष्टी कट करून साईडला ठेवल्यात. तर आपण इथे आधी पुरीची तयारी करूया. तर इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. तुम्हाला क्वांटिटीनुसार तुमच्या घरात जेवढी माणसं असतील त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथे मी 3 माणसांना पुरेल एवढं मी इथे पीठ घेतलं, तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये थोडंसं मी आधी अर्धी पळी तेल ओतलं आहे आणि आपली जी प्युरी बनवली होती आपण मेथीची तर ती घालायची आहे किंवा पेस्ट बनवली मेथीची ती घालायची आहे. आणि मी एकाच वाटीमध्ये एका साईडने जिरा आणि ओवा घेतला होता तो घालायचा आहे. पांढरे तीळ आणि काळे तीळसुद्धा एकत्र एका वाटीमध्ये ठेवले होते ते घालायचे आहेत. आणि थोडंसं ह्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, कारण माझी माही पण ह्या पुऱ्या खाणार आहे त्याच्यामुळे मी ह्यामध्ये जास्त तिखट टाकत नाही. आणि तुमच्या घरात जर का लहान मुलं नसतील किंवा ते तिखट खात असतील तर तुम्ही ह्यामध्ये 1-2 हिरवी मिरची वाटून टाका, ह्या पुरीची टेस्ट अजून जास्त वाढेल. लाल तिखटाचा ह्यामध्ये अजिबात वापर करू नका. आणि आता मी काय केलं आहे, जे आपण आधी टाकलं होतं ना जे मेथीची प्युरी, तर त्यामध्येच आपण काय केलं आहे सगळं हे मिक्स करून घेतलं होतं पीठ. त्यानंतर मी काय केलं, तेच भांडं धुवून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि अजून मला अर्धा कप पाणी ह्यामध्ये लागलं होतं. आणि असा घट्टसर गोळा मळायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यावर परत मी अर्धी जी पळी आहे ना ते तेल ओतते, जेणेकरून आपला जो पीठ आहे ना तर 5-10 मिनटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. पुरी लाटायला सोपे होईल, कट होणार नाही साईडने काठाला आणि पीठ पण एकदम सॉफ्ट होईल. तर बघू शकता या पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, असं याच्यावर झाकण ठेवायचं आहे किंवा ह्याला कवर करायचं आहे, ते साईडला ठेवून द्यायचं आहे.
आणि आता बघू शकता आपले बटाटे जे आहेत तर थोडी त्यामध्ये एअर बाकी होती, तर मी शिट्टीत वरती उचलून ती काढून घेतली आणि मस्तपैकी आपले बटाटे शिजून रेडी आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त जसे पाहिजे तसे शिजलेत. आता आपण काय करूया, याची जी साल आहे ना ती काढून घेऊया अशी ह्या पद्धतीने सगळी. आणि ही जी भाजी आहे ना तर ही शक्यतो ना भंडाऱ्यामध्ये पंक्तीमध्ये खूप वेळा आपल्याला खायला मिळते. ही भाजी खरंच मी तरी खूप आवडीने खाते. आणि तशीच भाजी म्हटलं आपण एक दिवस घरात करून बघावी, पण त्यामध्ये मी लसूण आणि कांद्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप टेस्टी झाली होती. तुम्ही ह्यामध्ये ग्रीन पीससुद्धा वापरू शकता, मी ग्रीन पीसचासुद्धा ह्यामध्ये वापर केलेला नाही आहे. आणि किंवा चणेसुद्धा भिजलेले बॉईल करून टाकू शकता. ह्या भाजीमध्ये खूप वेगळे वेगळे प्रकार असतात, तर मी एकदम सिंपल आणि टेस्टी भाजी बनवली आज. आणि या पद्धतीने मी सर्व जे बटाटे आहेत ना ते कट करून घेतलेत बॉईल केलेले. आता आपण थोडंसं 1 ते 1.5 पळी मी तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी घातली. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे जे आल्याचे तुकडे करून ठेवले होते ना आपण, तर ते, कारण ह्या आल्यामुळेच आपल्या सर्व भाजीला फ्लेवर आज भारी येणार आहे. असं थोडंसं हलकं हलकं आलं आहे ना त्याचा ब्राऊन कलर होईपर्यंत, एकदम डार्क ब्राऊन करायचं नाही, हलकासा ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करायचे. त्यानंतर ह्यामध्ये मी 2 तेजपत्ते टाकले आहेत, तुम्ही बघू शकता. लाल तिखट थोडंसं जास्त टाकले कारण बटाट्यामध्ये गोडवा असतो आणि पुरी थोडीशी तेलकट असते, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये भाजीमध्ये मी थोडंसं तेल पण कमी वापरले आणि तिखट थोडंसं जास्त वापरलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि घालायचं आहे वरती कोथिंबीर थोडासा, कारण तेलात या फोडणीमध्ये तळल्या गेल्यामुळे आलं आणि कोथिंबीरचा फ्लेवर एकत्र झाल्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येईल, कारण ह्यामध्ये आपण लसूणचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आणि आता बघू शकता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीला थोडीशी हळद चिटकली होती तर त्याच वाटीने मी थोडंसं पाणी टाकलं, कारण 1-2 चमचेच आपल्याला पाणी टाकायचं होतं. तर इथे मी घेतला आहे एक सब्जी मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला. ह्याच्याऐवजी तुम्ही कुठला मसाला खात असाल तो मसाला यामध्ये घालू शकता, काही अडचण नाही. ह्याच्यासाठी कुठल्याही स्पेशल मसाल्याची गरज नाही आहे, पण शक्यतोवर तरी थोडासा गरम मसाला घाला, त्याने ह्याची चव वाढते. आणि आता मस्तपैकी आपल्याला हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले ऑलरेडी सगळे भाजून घेतलेले असतात, त्यामुळे आधीच मसाले घातले नाही, नंतर घातले मी. आता घालायचे ह्यामध्ये पाणी. तर पाणी तुम्हाला आता तुमच्या आवडीनुसार घालायचे. थोडासा कोथिंबीर परत घातलाय, चवीनुसार मीठ घातले. तुम्हाला जेवढा पातळ रस्सा करायचा असेल तेवढा किंवा जेवढ्या जास्त जणांची भाजी करायची असेल ना तेवढं तुम्ही बटाटा आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघू शकता इथे आता पाण्याला छान उकळी यायला लागली आहे ना, तर आपण आता हा जो कट केलेला बटाटा आहे ना हा यामध्ये टाकायचा आहे. आणि ह्यामध्ये बटाटा टाकल्यानंतर आपल्याला आहे ना उकळी येऊ द्यायची त्याला थोडीशी. आणि बघू शकता आता आपण बटाटा जो आहे ना त्याचे हलके तुकडे करायचे, सगळ्या बटाट्याचे नाही पण कुठेतरी 1-2 बटाट्यांचे. पण ते उकळी येण्याच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, हे असं बटाटा मॅश करायचा आहे त्यातल्या त्यात, जेणेकरून अख्खे पीससुद्धा राहतील. आपण जर का डायरेक्ट मॅश करून टाकलं, जसं की आपण पिवळा बटाटा करतो तसं, तर ह्याला चव पण लागणार नाही आणि ते एकाच ठिकाणी बारीक होऊन जाईल. त्यासाठी मसाले बटाटा कढईत एकत्र केल्यानंतर त्याला हलकं हलकं मॅश करा. तुम्हाला पाहिजे पातळ घट्ट तेवढं आपल्याला ह्याला मॅश करायचे. आणि मला ह्याच पद्धतीचं टेक्स्चर पाहिजे होतं भाजीचं. बघू शकता किती छान झाली. अजून आता थंड झाली ना थोडीशी नॉर्मल का अजून जास्त थोडी घट्ट होते म्हणून थोडी मी पातळ ठेवली. आता भाजीला मी कमी गॅस करून थोडंसं झाकण ठेवून दिलं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हा जो चपातीचा पेपर मी मागवलेला ऑनलाईन, तर ह्याच्यावर मला खूप जास्त आजकाल चपाती किंवा पराठे काही पण करा, ह्याच्यावर करायला खूप आवडतं, कारण ह्याला चपाती किंवा पराठा काही चिपकत नाही आणि त्यामुळे लाटायला पण सोपं जातं. जेवढी मोठी आपल्याला चपाती किंवा भाकरी वगैरे पण करू शकतो आपण ह्याच्यावरती, आपण ह्याच्यावर करू शकतो, कारण ह्याच्यावर काही लिमिट नाही आहे आपल्या पाटासारखं. आणि आता आपल्याला मस्तपैकी ह्याची बघू शकता गोळा घेऊन आता मस्तपैकी ह्याची आपल्याला एक चपाती किंवा पोळी म्हणा ते लाटून घ्यायचं आहे. आणि ही आपण जेवढी चपाती बनवतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची, जास्त पण जाड ठेवायची नाही, कारण त्याने काय होईल क्रिस्पीपणा येणार नाही आणि आपल्या पुऱ्या आहे ना सर्व तेल पितील, म्हणजे तेल ॲब्झॉर्ब करतील, त्यामुळे आपल्याला थोडीशी याची लेअर पातळच ठेवायची आहे. आणि फुलण्याची काळजी करायची नाही, कारण आपण घट्टसर उंडा मळल्यामुळे पातळ जरी आपण त्याची लेअर केली ना चपातीची तरीसुद्धा आपली पुरी फुलते किंवा फुगते. आता बघू शकता माझी ही फेवरेट वाटी आहे, काही पण कट करायला शक्यतोवर तरी हे माप जर हे लागत असेल तर मी ह्याच वाटीचा वापर करते, कारण काठ खूप छान आहेत तिला. आणि बघू शकता आता ह्या पद्धतीने आपल्याला, मला वाटलं होतं अजून एक पुरी होईल तिथे पण नाही होत, तर तेवढा पोर्शन गेला वायाला. मी म्हणून शेजारी घेतलं होतं थोडंसं कट करायला त्या चारी पुऱ्यांना. तर बघू शकता आता मस्तपैकी आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना करून तयार आहे. थोडासा काट जाड राहिला होता, वाटी हलली होती तिथे फिरवताना, त्यामुळे त्याला हातावर त्या चपटं करून घेतलं. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला मस्तपैकी सर्व पुऱ्या आहेत ना तर कट करून घ्यायच्या आहेत. अशा या पद्धतीने सर्व सारख्या दिसतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात मग तळल्यानंतर त्या. तर बघू शकता या पद्धतीने मी आपण सर्व पुऱ्या आता लाटून घेतल्यात किंवा बनवून घेतल्यात. आता तेल आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट, तेल एकदम कडकडीत गरम नसायला पाहिजे, जेणेकरून एक लेअर जळून जाते आपल्या पुरीची, आतून ती कच्चं राहते आणि क्रिस्पीसुद्धा होत नाही. मीडियम तेल गरम ठेवायचं आहे, ना तर थंड जास्त नाही तर जास्त कडकडीत पण ठेवायचं नाही, असं मीडियम तेल ठेवायचं आहे, जेणेकरून आपली पुरी मस्तपैकी आतपर्यंत ती शेकली जाईल आणि स्टीम मिळेल त्याला आतपर्यंत, कच्ची पण राहणार नाही आणि क्रिस्पी पण होईल. बघू शकता असं हलकं हलकं तेल गरम ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता कलर वगैरे किती भारी आला आहे ना. तर त्या गरम गरम होत्या ना मंडळी, तर असल्या भारी क्रिस्पी दिसत होत्या आणि क्रिस्पी झाल्या पण होत्या. आणि बघू शकता कलर तर बघा तुम्ही कसला भारी आलाय की नाही. जर का आपल्या इथं पाहुणे आले तर ही एक डिश तुम्ही त्यांना बनवून नक्कीच खाऊ घालू शकता. बघू शकता बटाट्याचा रंग किती छान झाला आहे, थोडासा गार झाला आहे पहिल्यापेक्षा. मी त्याच्यासोबत श्रीखंड घेतलेला आहे. आणि अशा टम्म फुगलेल्या गरमागरम पुऱ्या, त्याही एकदम क्रिस्पी आणि चवीलाही एकदम भारी. तर एक वेळा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि तुमच्या घरात माणसांना तर आवडतीलच आवडतील, पण मुलं आवडीने ह्या पुऱ्या खातील. मेथीची भाजीसुद्धा त्यांच्या पोटात जाईल. बघू शकता किती मस्तपैकी अशी क्रिस्पी क्रिस्पी पुऱ्या झाल्यात. कलरसुद्धा बघू शकता किती सुंदर आला आहे त्याला. आणि आतून बघू शकता मी लेअर जास्त जाड ठेवलेलीच नाही आहे, पातळ लेअर ठेवली मी, बघू शकता. कारण जेणेकरून काय होतं ते असं मऊ पडायला नको, जास्त पुरी खाताना पण मऊ लागायला नको, कारण ते तेल ॲब्झॉर्ब करतात जास्त.
आणि मी खाऊन बघितली तर असली टेस्टी झाली होती तुम्हाला सांगते. आणि भाजी आणि पुरीचं कॉम्बिनेशन बघा कसलं जबरदस्त वाटतंय की नाही, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त. माहिनी आणि तिच्या पप्पांनी ह्या पुऱ्या खूप एन्जॉय केल्या आणि त्यांच्यासोबत मी पण खूप एन्जॉय केल्या, कारण टेस्टी लागल्यावर तर कोणताही माणूस मन भरून जेवण करणार किंवा पोट भरून जेवण करणार. तर तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा आणि एक वेळा नाही तुम्ही खूप वेळा करणार, फक्त एक वेळा ही रेसिपी करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.